shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशीला विशेष महत्त्व आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी म्हणतात. असं मानलं जातं की या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबत व्रत केल्यास शुभ फळ मिळते. या एकादशीचा व्रत उपवास केल्याने सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि सुख समृद्धी प्राप्त होते. उत्पत्ती एकादशीच्या संदर्भात असे म्हटले जाते की या दिवशी व्रत करणाऱ्याला सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसोबत देवी लक्ष्मीची पूजा करण्याचा विशेष फायदा होतो. यावर्षी उत्पत्ती एकादशीचे व्रत हे मंगळवारी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी केलं जाणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार उत्पत्ती एकादशीच्या दिवशी काही विशेष उपाय केल्यास व्यक्तीला जीवनामध्ये यश प्राप्त होते, धनवृद्धीसोबतच समृद्धीचा आशीर्वाद मिळू शकतो. आज या व्हिडिओमध्ये असाच एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या मंगळवारी आलेल्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने आपल्याला असलेले सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यातील दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, आंघोळीनंतर कोणत्या अशा प्रभावी मंत्राचं पठण करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्याच्याच दिवशी श्रीहरी विष्णूंच्या अंशातून एकादशी या तिथीचा जन्म झाला होता, म्हणून ही एकादशी उत्पत्ती एकादशी किंवा उत्पन्ना एकादशी या नावाने सुद्धा ओळखली जाते. तसं तर उद्याच्या दिवशी आपल्या सर्व दोषांपासून, पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे. पण बघा, प्रत्येकालाच नदीवरती जाऊन स्नान करणं किंवा हे व्रत करणं शक्य होत नाही. त्यामुळे आपण घरामध्ये जर काही साधे सोपे उपाय केले तर या व्रताची संपूर्ण फलश्रुती उपवास न करताही आपल्याला मिळते. कारण उपवासापेक्षाही सेवा महत्त्वाची आहे. कारण एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचं दैवी तत्व हे सक्रिय झालेलं असतं, त्यामुळे केलेल्या सेवेचा, उपासनेचा आपल्याला लाभ होतो. आता हा उपाय करण्याचं कारण म्हणजे बघा, जर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात केली तर तुम्हाला त्यामध्ये सतत अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा काही ना काहीतरी अडचणी तुमच्या मार्गामध्ये येतात आणि ते कार्य सिद्धीत जात नसेल, घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल, तुम्ही कष्ट करून कमवून आणलेला पैसा फार काळ घरामध्ये टिकत नसेल, यानं त्या कारणाने तो खर्च होत असेल, मग तुमच्या मागे लागलेली आजारपण असतील, घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये तुमच्या घरात आलेला पैसा निघून जातो. महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण ही कायम असते आणि तुम्हाला तुमच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी इतरांकडून वारंवार पैसे उधार उसनवारीवर घ्यावे लागतात. वारंवार इतरांकडून तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं. कर्जाचा डोंगर वाढत चाललेला आहे, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला काहीही केल्यास सापडत नाही. त्याचबरोबर घरामध्ये भरपूर नकारात्मकता असते, वास्तुदोष असतात, त्यामुळे घरात छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही. घरात असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत. मुलं मोठी असतील तर ती हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत. अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. तुमच्या घरातील उपवर मुला-मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. यासारख्या एक ना अनेक समस्या आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात आणि ह्या समस्यांचं मूळ कारण म्हणजे आपल्याला असलेले दोष. मग हे दोष आपल्या घरात असतील, वास्तुदोषाच्या प-, स्वरूपात किंवा आपल्याला असलेले पितृदोष. पितृदोष निवारणासाठी एकादशी तिथी ही सर्वोत्तम मानली जाते आणि या सर्व दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी अनेक खर्चिक सेवा सांगितल्या जातात, पण प्रत्येकालाच त्या सेवा परवडतीलच असं नाही. पण म्हणून आणि या सर्व दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी अनेक खर्चिक सेवा व उपाय देखील सांगितले जातात. जसं की नारायण नागबळीसारख्या सेवा करण्यासाठी तुम्हाला नाशिकला जावं लागतं, ज्यामुळे तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळते. पण बघा, ह्या सर्व सेवा ज्या आहेत त्या खर्चिक आहेत आणि त्यासाठी पुरेसा वेळ प्रत्येकाकडे नसतो. म्हणून घरामध्ये एकादशीच्या दिवशी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी, आपल्या मार्गात येणारे अडथळे दूर करण्यासाठी काही साधे सोपे उपाय करावेत. तर उत्पत्ती एकादशी तिथी ही आज पंचवीस नोव्हेंबर रोजी उशिरा मध्यरात्री एक वाजून एक मिनिटांनी सुरू होणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार मंगळवारी, अ, उत्पत्ती एकादशी सर्वत्र साजरी केली जाणार आहे आणि हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो उद्याच्या दिवशी करायचा आहे आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकायच्या आहेत. बघा, कार्तिक महिना सुरू आहे आणि कार्तिक महिन्यामध्ये कार्तिक स्नानाला खूप महत्त्व आहे. आता कार्तिक स्नान करण्यासाठीचे काहीच दिवस शिल्लक राहिलेत. त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत ब्रह्ममुहूर्तावरती उठून कार्तिक स्नान आपल्यापैकी बहुतेक जणांनी केलेलं आहे. पण अजूनही तुम्ही कार्तिक स्नान केलेलं नसेल तर नक्कीच तुम्ही या एकादशीच्या दिवशी कार्तिक स्नान करा. कार्तिक स्नान करायचं म्हणजे काय, तर ब्रह्ममुहूर्तावरती उठून केलेलं स्नान म्हणजे कार्तिक स्नान. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठा. उठल्यानंतर घराची स्वच्छता वगैरे करा, कारण अ, काही विशिष्ट तिथींना देवांच्या सेवे उपासनेसोबत घराची स्वच्छता देखील तितकीच महत्त्वाची आहे. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्या, त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आता आंघोळीसाठी पाणी काढायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. आता नदीवरती जाऊन जे स्नान करतात त्या नदीमध्ये असलेलं पाणी थंड असतं, त्यामुळे आंघोळीला पाणी काढत असताना खूप काही कडक पाणी किंवा गरम पाणी काढायचं नाही, तर कोमट पाणी आपल्याला काढायचं आहे आणि कोमट पाण्यामध्ये आपल्याला काही महत्त्वाच्या वस्तू टाकायच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. बघा, गंगाजलचं दोन ते तीन थेंब टाकल्याने पवित्र नदीवरती जाऊन स्नान केल्या इतपत पुण्य आपल्याला लाभतं. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची वस्तू जी आपल्या प्रत्येकाच्या घरात असते आणि यामुळे आपल्याला एकादशी या व्रताचं फळ मिळतं ती म्हणजे चिमूटभर हळद. हळद ही भगवान विष्णूंना प्रिय आहे आणि हळदीमुळे आपला गुरुग्रह बलवान होतो. त्यामुळे चिमूटभर हळद जी आहे ती आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असलेलं खडे मीठ देखील आपल्याला चिमूटभर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. खडे मिठामुळे आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, आपल्याला असलेले दोष नष्ट होतात, एवढं महत्त्व खडे मिठाला आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटची वस्तू जी आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायची आहे ती म्हणजे चिमूटभर काळे तीळ. काळे तीळ जे आहे ते पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात आणि सांगितल्याप्रमाणे एकादशीच्या दिवशी आपण पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी घरामध्ये काही साधे उपाय केले तर आपल्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतात. आंघोळ करताना आपल्या अंगावर असलेल्या कपड्यांमधून जे पाणी खाली पडतं ते पाणी पिऊन आपले पूर्वज तृप्त होतात, म्हणून आंघोळ करताना कधीही निर्वस्त्र होऊन आंघोळ करू नये. त्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी उजव्या खांद्याहून पाणी घ्यायचं, त्यानंतर डाव्या खांद्याहून आणि सर्वात शेवटी डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. ही आंघोळ करण्याची योग्य पद्धत आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर पिवळ्या रंगाची वस्त्र या दिवशी घालावीत. असं केल्याने भगवान श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. आंघोळीनंतर सगळ्यात आधी आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि त्यानंतर देवपूजा करायची आहे. देवपूजा करत असताना बाळकृष्णांच्या मूर्तीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत हा अभिषेक करावा आणि विधिवत पूजन करून भगवान श्री हरी विष्णूंना मनोभावे एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. असं केल्याने श्री हरी विष्णूंच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर असा हा उपाय उद्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी तुम्ही आवर्जून करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.